Marathi television इंडस्ट्रीतली आघाडीची अभिनेत्री Shiwani Sonar आणि प्रसिद्ध अभिनेता Ambar Ganpule यांच्या साखरपुड्याच्या बातमीने त्यांच्या चाहत्यांना आणि त्यांच्या मित्रमंडळींना मोठा धक्काच बसला. या प्रायव्हेट लव्ह स्टोरीची सुरुवात कशी आणि कुठे झाली हे तुम्हाला माहिती आहे का? Shiwani आणि Ambar एकमेकांना एका कॉमन फ्रेंडमुळे आधीपासूनच ओळखत होते. त्यांच्या या कॉमन फ्रेंडने त्यांना एका शॉर्ट फिल्ममध्ये एकत्र कपल म्हणून कास्ट करायचं ठरवलं आणि या शॉर्ट फिल्मच्या सेटवर त्यांची पुन्हा एकदा भेट झाली. हळूहळू त्यांची मैत्री वाढू लागली, पण पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होईल हे त्या दोघांनाही माहिती नव्हतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे खूप काळापर्यंत त्यांचं हे नातं गुप्त ठेवण्यात ते यशस्वी ठरले, कारण ते दोघेही कामानिमित्त वेगवेगळ्या शहरात होते. त्यांनी त्यांची ही लव्ह स्टोरी सोशल मीडियापासून दूरच ठेवली होती. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांसाठी आणि मित्रमंडळींसाठी त्यांच्या साखरपुड्याची बातमी खूपच अनपेक्षित होती. पण आता त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर त्यांच्या लव्ह स्टोरीचे जुने फोटो शेअर केले आहेत. चाहत्यांना त्यांचे हे फोटो खूपच आवडत असून त्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. तर अशी होती Shiwani आणि Ambarची ही गोड लव्ह स्टोरी. तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.